नमस्कार, मी सुजाता, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज आम्ही ठरवलेलं आहे मूवी पाहायला जायचे, स्त्री टू मूवी पाहायची, कारण समीक्षेची खूप इच्छा आहे मूवी पाहण्यासाठी. आणि माझं घरातलं सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. सकाळी सकाळीच आज आम्ही मूवी पाहायला जाणार आहोत. तर बघूया आजची मूवी कशी आहे ती. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि कमेंट जरूर करा आजचा व्लॉग कसा वाटला ते. तर आता थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत स्त्री टू मूवी पाहण्यासाठी. आमच्या घराजवळच थिएटर आहे, तर त्या ठिकाणी ही स्त्री टू मूवी आहे, तर ते पाहायला जाणार आहोत आम्ही. चला तर आज जाऊया आपण मूवी पाहायला. आणि आजची ही स्त्री टू मूवी जी आहे ती कशाच्या निमित्ताने म्हणजे आम्ही पाहायला निघालेलो आहे ते देखील पुढे तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये समजेलच. तर आम्ही थिएटरमध्ये गेल्यानंतर थोडंसं बाहेर फोटो वगैरे काढले आणि तिथून आम्ही मग आतमध्ये गेलो. कुठली मूवी पाहायला आली सांग?
थ्री टू काय बरं, कटेसर का आतंक.
कशाबद्दल?
Haunted and funny movie.
थिएटरमध्ये गेल्यानंतर आपण पाहू शकत असाल पूर्ण थिएटर जे आहे ते रिकाम आहे, अजिबात गर्दी नाही आहे थिएटरमध्ये, पूर्ण रिकाम आहे थिएटर.
आपल्याला असं वाटतं मी.
तर आज आलो होतो आम्ही स्त्री स्त्री टू मूवी पाहायला. खूप छान होती मूवी. पहिल्यांदा भीती वाटत होती, पण नंतर छान म्हणजे इंटरेस्ट आला मूवी पाहायला. तर तुम्ही पण नक्की पहा स्त्री मूवी. आम्ही तर भरपूर एन्जॉय केली. चला आता आम्ही निघालोय घरी. तर आत्ताच आम्ही स्त्री मूवी पाहून आलो. स्त्री टू होती मूवीचं नाव. आणि आल्यानंतर जेवण वगैरे केलं. तर कशी वाटली समीक्षा मूवी?
खूप छान, खूप इंटरेस्टिंग, खूप हॉरर, खूप फनी, असं कॉम्बिनेशन आहे मूवीचं.
मला तर पहिल्यांदा थोडीशी म्हणजे वाटलं होतं म्हणजे हॉरर मूवी आहे, पण जरा कॉमेडी पण होती आणि नंतर थोडासा इंटरेस्ट पण आला बघण्याला. ही मूवी छान वाटली तशी मूवी. पण एक गोष्ट जाणवली की थिएटरमध्ये आजकाल म्हणजे गर्दीच पाहायला मिळत नाही, कारण खूप जे आहे ते लोक कमी असतात. कारण मी लहानपणी जेव्हा पाहिलं तर त्यावेळेस म्हणजे भरपूर गर्दी असायची थिएटरमध्ये, पण आता थिएटरमध्ये बिलकुलच गर्दी नसते. कारण जेव्हा लोक थिएटरमध्ये मूवी पाहायला जातील त्याच वेळेस चांगल्या मूवीज जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्हाला काय वाटतं ते जरूर कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. आवड
जर का तुम्हाला असं वाटतं की तुमच्या तुम्ही लहान असताना पण थिएटर फुल भरत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चांगल्या मूवीज येण्यासाठी थिएटरमध्ये जाऊन मूवी पाहणं खरं तर गरजेचं आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंटमध्ये सांगा. आजचा व्लॉग कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा या देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. तर आम्ही तर आजची मूवी भरपूर एन्जॉय केली. समीक्षेचीच खूप इच्छा होती मूवी पाहायला जाण्याची.
Because माझा बर्थडे येणार होता आणि मी ती मूवी पाहिलेली. माझी खूप इच्छा होती मूवी पाहायची, बट मला काय वाटलं की परत बड्डेच्या दिवशीच पाहावं म्हणून आहे ना मी मी काल आहे ना बघितलं हे ओपन करून बुक माय शो, तर त्याच्यावरती बघितलं तर तो मूवीचा लास्ट शो आमच्या जवळचे थिएटरचं फक्त आहे ना उ आजपर्यंत होतं, म्हणून आम्ही आज गेलो. मग म्हणलं बड्डेला नको राहू द्या, आत्ताच बघू.
<laughs> तर समीक्षाची स्त्री टू मूवी पाहण्याची इच्छा आज कंप्लीट झाली. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.
बाय.